प्रत्येक गाईच्या पुढे जायचं हे बघा या.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे बघा यश काटकर यांच्या दावणीला. हा बघा त्यांचा डेअरी फार्म आहे मोठा. चार ते पाच गायी आहेत, म्हशी आहेत. आणि हे कशा प्रकारे त्यांचे संगोपन करतात, खायला कोणत्या टाईमला घालतात, काय करतात हे आपल्याला ते आता सांगणार आहेत. हे बघा यश काटकर आहेत. नमस्कार शेठ,
नमस्कार.
कशा पद्धतीने तुम्ही जोपासना करता जनावराची काय?
आम्ही जोपासना म्हणजे सकाळची एकदा खायला घालतो, त्याच्यावर संध्याकाळी धार काढून खायला घालतो आणि आठवड्यातनं दोन वेळा धुतो.
हां, अच्छा
रतीब बितीब चांगला जास्त ठेवतो, त्याच्यामुळे अशी तब्येतीने जनावर आहेत.
अच्छा. आता हे दु- दुधाला काय चालते तुमची जनावरं वगैरे?
ही बघा दहा लिटर देते एका टायमिंगला, हे अकरा लिटर चालते. ती म्हस आहे ती एका टायमिंगला पाच लिटर देते.
अच्छा.
आणि ती ती आहे ती बघा आज पहिला आहे, ती बी आठ लिटर चालते बघा एका टायमिंगला.
आणि हां, बरं बरं. आणि ही बसलेली?
ही चार लिटर, ही बी पहिला रोज आहे.
अच्छा, ही चांगली जातीवंत. अम,
जातीवंत आपल्या घरच्या म्हशीची, ह्या म्हशीच्या आहेत.
अच्छा, म्हणजे जातीवंत मुर्रा म्हशीमध्ये मोडते म्हणायची हा.
हा, मुरातले.
अच्छा, आणि तिची ही आई आहे का?
हा, हे आहे तिची. ही घरचीच आहे आपल्या बाबांपासून पाळलेल्या म्हशीची, बारक रेडकू होतं त्याची एवढी मोठी केली आहे.
हं, बरं बरं बरं. हां, होय.
हो.
हं, बरं बरं बरं. आणि ह्यांना खुराकामध्ये काय तुम्ही घालता खायला?
काय ना आपली इंद्रनील पेंड आणि बुस्सा असतो, खपरे.
अच्छा, खपरी. खपरी म्हणजे खपरी कशासाठी देता तुम्ही?
खपरे म्हणजे कॅल्शियम वाढायसाठी, तब्येत.
अच्छा अच्छा अच्छा. तशी तुमची चांगली जोपासना आहे.
हो.
आणि दूध काढण्याची पद्धत कशी काय?
दूध काढायला मशीन आहे आपल्याकडे.
होय, म्हणजे आपली दूध काढायची मशीन आहे का तुमच्याकडे?
हो.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तेच. आणि खायला वगैरे आता काय म्हणजे चारा काय आहे तुमच्याकडे आता?
चारा मकाय ओली, ही कडबा एवढीच गंज राहिली या.
हां, होय.
हो.
बरं बरं. आणि अ, कसं म्हणजे चारा असा पूर्ण टाकता का आपला कुट्टी करून टाकता काय?
कुट्टी करून टाकतो, कुट्टी.
होय. बरं बरं बरं. म्हणजे हे सगळे घरीच तयार केलेले आहेत का तुम्ही?
हो, घरचेच गायची सगळी.
होय. ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आता ह्याला म्हणजे डॉक्टरकडून तुम्ही अ, म्हणजे डॉक्टर सिमेज वगैरे भरतात का तुम्ही सांगता त्यांना काय, म्हणजे तुम्हाला असं म्हणजे काय त्यातलं ज्ञान वगैरे काय?
आम्ही सांगतो त्यांना हे भरा, किती टक्क्यातलं भरायचं ते, मग ते भरतात.
अच्छा. बरं का मित्रांनो, कसं आहे हे गायींना सिमेज वगैरे भरणं हे शेतकऱ्यांना माहीत नसतं. पण हे कसं आहेत, अ, जवान शेतकरी आहेत बघा. आता त्यांचं वय असेल बावीस तेवीस. त्यांनी हा व्यवसाय निवडला, चांगली गोष्ट आहे. आणि ते शेती शेतीला जोडधंदा म्हणून हे दुग्ध व्यवसाय करतात. आणि शिवाय तुम्ही कॉलेजला पण जाता ना?
हो, कॉलेजला.
अच्छा, कितवीला आहे तुम्ही आता काय?
आम्ही अकरावीला आहे.
अकरावी सायन्स का?
Science science.
बघा मित्रांनो, सायन्सला ॲडमिशन घेऊनसुद्धा ते ह्या क्षेत्रात आहेत.
आणि शे जोडधंदा पण, शेतीला जोडधंदा दुग्ध व्यवसाय म्हणून हे करतायत.
ह्यो आमचा वॉर्ड नंबर एक आहे. वॉर्ड नंबर दोन दाखवतो तुम्हाला, या.
बरं.